Friends, मी Spruha Ghat कोकणमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच मी उठले आहे आणि आत्ता किती वाजलेत? आता नाईन ओ क्लॉक वाजलेत, पण मी सेवन ओ क्लॉक या एट ओ क्लॉकला उठले. मी व्हिडिओ स्टार्ट नाही केला, मी विसरली आणि मी ब्रश पण केलं आहे आणि मी अजून कपडे चेंज नाही केले, म्हणजे माझं आंघोळच नाही झालं ना म्हणून. आणि आज आमचा लास्ट दिवस इथे राहायचा, तर तुम्हाला मी आज सगळं दाखवणार, सगळं तेवढं आहे तेवढं गावात. उद्या उद्याचा पण आहे, उद्या लास्ट दिवस आहे, पण उद्या आम्ही चार वाजता जाणार ना, म्हणून फुल डे नाही. अहो, आम्ही फुल डे उद्या राहणार नाही. मग मी ते जाते आणि माझी ते स्किपिंग रॉड पडले. मम्मा पकड, मी स्किपिंग करते.
हां हम्म, बघ इथं इथं उन्हात कर.
मी ते ना स्किपिंग करते आता.
हम्म.
आणि skipping rod skipping rod skipping rod. मला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून सांगा, हा जरूर सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. मी दमली, आता मला बसायचं. आणि आहे ना आमची तिथे आहे ना, तिथे दत्तगुरूचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार आहे. तुम्हाला तिथे पण घेऊन जाऊ आम्ही आणि व्हिडिओ करू आणि तुम्हाला दाखवू काय काय असतं तिथे, काय काय.
कशी
तिथे येतो, तिथे तिथे तो असं डोंगर आहे छोटासा, तिथे असं छो छोटासा डोंगर आहे असा, आणि मग त्याच्या वरती आहे तो. मग मला मी बोलली मी जाऊ का स्वतः, तर मला माहिती नव्हतं तो डोंगर आहे. तर मग बोलली कशाला कशाला ना तो डोंगर आहे. मग मला समजलं तो डोंगर आहे, म्हणून आम्ही एक साथ जाणार.
तर आता किती वाजले आहेत काय माहिती, आमचा घड्याळ बंद आहे. सॉरी, दहा वाजलेत. आम्ही दहा वाजलेत आणि मस्तपैकी ते बघा सुकट घेतले मी मुंबईला घेऊन जायला. आणि आईनं मुशी घेतली, सुकी मुशी असते ना ती. मी मोबाईल घेऊन नव्हती गेली त्याच्यामुळे शूट नाही केलं. तुम्हाला दाखवते मी मुशी कशी आहे ती. चला, आईने कापून ठेवले मुशी, हे बघा.
हाय फ्रेंड,
बाबा कसला वास सुटलाय मुशी, छान आहे ग.
हां तूच खा. तर मी हे नव्हतं केलं, काय बरं मोबाईल घेऊन नव्हते गेली. आई तेच म्हणते मो घ्यायचं ना, आणि हे म्हणतात कशाला घ्यायचं, असली मच्छी नाही खायची, ते नाही खायची. त्यांना मी तेच म्हणते कोकणामध्ये जास्त सगळ्या सुविधा, आमच्याकडे गाडी वगैरे नसते, त्याच्यामुळे सरशी लोक आमच्याकडे वाराला सुकी मच्छीच खात असतात.
इथे माझे फ्रेंड्स आले हे बघा. हाय कर, हाय असं कर, हाय हाय कर, हाय कर.
येते येते.
ही बघ, हाय कर तू, असं कर हाय. फ्रेंड्स बघा काय करते. येणार तर काय नाही, उगाचच करायचं.
वाढलं.
तू एकदा तू कर हाय, असं कर.
हाय.
शुभ्रा हाय कर. इथे मम्मा बाबा बसलेत आणि हे माझे बच्चा पार्टी. अशी उडी मार, अशी उडी मार तू.
ए कबड्डी खेळ साईराज, कबड्डी खेळ,
काय करते? ये शुभ्रा, कबड्डी खेळू.
कबड्डी खेळ.
तू असा हात करते.
काय झाला?
काढतोय तू शूज.
शूज काढतोस होय? हम्म काढा.
थोडं बसा, थोडं
हा
माझी चप्पल,
हा तुझी चप्पल आहे, कोण नाही घेऊन जात, ठेव इथंच.
माझी माझी नको चप्पल घालू. हा,
नाही घालत. हा ठेव.
माझं बॅग आणले
हा कुणी आणली चप्पल ती?
पोपने.
पप्पानी. कबड्डी खेळ की.
जाऊ कोण राहायचं. फ्रेंड्स आता मी उठली आहे झोपून. खरं म्हणजे फक्त पाच मिनटं झोपली, कारण की मला रात्री झोप नाही येत. आणि आता मम्मी झोपली, किती असं झोपली माहिती का ती. आम्ही बारा वाजता ज साडेबारापर्यंत आमचं जेवण झालं होतं. बारा वाजता आम्ही बसलो जेवायला आणि मग एक वाजता ती झोपली. आणि आता मला वाटलं कोणतरी आलं. आता ती तीन वाजता उठली. आता तीन वा आता तीन वाजले, काय माहिती कधी उठले. आणि तुम्हाला दत्तांचं पण मंदिर दाखवायला जायचं आहे आम्हाला आणि पाया पण पडायचं होतं आम्हाला. तर आम्ही जाणार आहे आता पाच वाजता या चार वाजता जाणार आहे आम्ही. आता साडे म्हणजे टू फोर टू फिफ्टी झाली असतील काहीतरी, मी बघितलं नाही टायमिंग, थांबे बघते मी. टू फिफ्टी फाय झालेत. तर आम्ही जाणार आहे. टू फिफ्टी फाय वाजलेत आता. तर थ्री नाही फोर ओ क्लॉकला जाणार आहे आम्ही. कारण की बघा तुम्ही केवढं ऊन आहे, आत्तापर्यंतच ऊन आहे बघा. अंगणात पण बघू शकता तुम्ही, एवढं ऊन आहे तर आम्ही तिथे मरून जाऊया. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन क्लिक आणि शेअर पण जरूर करा, कारण की कारण की मला पण सपोर्ट भेटला पाहिजे ना. तुम्ही सपोर्ट करता पण ते काय काय आहेत ते नाही करत, फक्त व्हिडिओ बघून जातात, लाईक पण नाही करत, काय नाही. फक्त ते दुसरे पण आहेत, ते व्हिडिओ बघतात, लाईक करतात, ते नवीन आहेत ते सबस्क्राईब आणि लाईक करतात, असे पण आहेत. पण त्यांना नाही आवडत ते करणारच नाही ना, त्यांना आवडतं ते करणार. म्हणून मी इथे बसले कारण की तिथे गुरंबिरे येतात ना, आणि मग टाइमपास पण होईल इथे बसून. इथे गुरुबिरे येतात ना की काय काय कधी कधी येतात, म्हणजे रोजच नाही असं, कधी कधी एक वेळा, कधी कधी महिन्यातून एक वेळा जरी येतात. पण आता गुरंबिरे येतात ना इथे, आणि हे सगळं हे वाडा आहे ना आमचा तोडला, तो त्याच्या काठी आहे ना तिथे, तिथे तिकडे एक गॅप आहे आणि तिथे ते घुसतात, आणि मग तिथे आहे ना ते काय बोलतात त्याला, तो गॅप आहे ना ते डिस्ट्रॉय करतात ते काटे, कारण की आम्हाला लागणार आहे ते आग वीग चूल चूल पेटवायला, तर म्हणून हे लागतात, ते डिस्ट्रॉय करतात त्याला. आणि छोटे छोटे काटे नाही लागत ना, मोठे मोठे तेवढं तरी तेवढं तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही झूम करून तिकडे बघा, तेवढं तरी लागतात ना काट्या. सोडलेले असतात, असं नाही की ते कुठे पण जातात. आमची मांजर पण बघा कुठे पण फिरत असते, पण येते ती वापस घरी. तर त्यांचा पण तसंच आहे. हां, ते कोणतरी आलं, मला वाटलं मी एवढी घाबरली आता. डॉगीचा आवाज येतोय. आमच्या गावात काही डॉगी नाही आहे, पण डॉगीचा आवाज येतोय. तिथे आई झोपली, तुम्हाला दिसत नसेल कारण काळोख आहे ते, एवढं पण नाही मला दिसतंय इथून क्लिअर, पण तुम्हाला नसेल दिसेल तर तिकडे पूर्ण काळोख आहे, लाईट नाही लावली आहे ना म्हणून. आणि आई तिथे टी व्ही बघते, तुम्हाला टी व्ही दिसत असेल बघा, एवढीशी आहे ती, लांबून छोटी दिसते पण मोठी आहे. आणि हवा बंद आली आता, मला कंटाळा येतोय. आणि मी एक्सायटेड आहे की दत्तगुरूंचं मंदिर बघायला, तर मला तिथे जायचं आहे आणि त्यांचे पाया पण पडायचे म्हणून. फ्रेंड्स, आता आम्ही चाललो दत्तांच्या मंदिरात, चला आमच्याबरोबर तुम्ही पण. आणि मम्मा आणि पप्पा पण येतात माझ्यावर, आई नाही येते कारण की इथे गुरं बिरं येतात ना, ते वाळू आहे ना ते खराब करून टाकतील म्हणून ते नाही येते. ओके मम्मा ये पटकन, चला जाऊया.
मी जाते का मध्ये?
ही बघा, ही आहे वाळू, मी तुम्हाला बोलत होते ते.
तिथे वरती एक मंदिर आहे दत्ताचा. माझी सोनू दत्त भक्त आहे, स्वामी भक्त आहे. कालपासून तिनं हे केलेलं, चल जाऊया जाऊया जाऊया, तर आज आम्ही चाललोय. फुलं घेतलेली आहेत फक्त, काय माहिती ते मंदिर उघडं आहे की नाही आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही या आमच्या संगती कावळा ओरडतोय, आम्ही चाललोय. कोण कोण आहे? गुल्लू आणि हे आहेत. हा असा आमच्या दरवाजासमोर मस्त एक रोड झालाय, मागे दाखवलं ना खूप किचकिट किचकिट, मस्त आता डांबरीकरण झालंय.
भरलंय की डांबर.
काय डांबरीकरणच. तर चला आमच्या बरोबर मस्तपैकी तुम्हाला दर्शन करवते, तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही पण दर्शन करतो. चला.
कसलं झाड आहे दिसलं का बघा.
कसलं आहे? काजू.
आम्हाला तिथे जायचंय.
जाएंगे जाएंगे.
तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाहीये. तिकडे जायचंय आम्हाला, तिकडे. फ्रेंड्स हे बघा अशा प्रकारे आमच्याकडे, ओ my काजू पडला. हे बघा अशा प्रकारे हे गड्डे असतात काजूचे आणि असे हे दाबून बघायचे. ह्या बिया कवळ्या आहेत अजून. हे बघा असं वाचतं मिठासारखं, आमच्याकडे म्हणतात मिठासारखा काजू आला. हे बघा पाहिले, हे बघा काजूच्या बिया. ह्या वर्षी लवकर आल्यात I think काजूच्या बिया. हे बघा पूर्ण काजू भयंकर भरलाय बाबा. जिथे तुम्ही लक्ष द्याल ना तिथे काजूच्याच बिया आहेत. हे बघा अशी कोकणामध्ये मस्त एक मज्जा असते. भरपूर सारे काजू आलेत, पण आम्हाला थोड्याशाच बिया खायला भेटल्या कारण आम्ही काजूवर वगैरे नाही गेलो, कारण आमची थोडी सुट्टी थोडी कमी होती म्हणून. छानपैकी काजू आलेत आणि त्याची भाजी भारी लागते. आज मी खाल्ली. घाईघाईने रेसिपी वगैरे दाखवायला नाही मिळत कारण आई पटापटा तिची कामं आवरून घेते. चला पुढे जाऊया आपण. तुम्ही बघू शकता असा मस्तपैकी हा करवंद आले तिथे. तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. हे बघा जस्ट करवंद आलेली आहेत आता, जस्ट नाही बघा असा चिक काढायचा आणि मस्तपैकी खायची. हम्म आंबट करवंद, अशी छोटी छोटी करवंद मी खाऊ शकते, पण भरपूर जरा मोठी झाली नाही की भरपूर आंबट लागतात. हम्म हे मला ओरडत असतात, काय कुठलं खातेस, हे करतेस ते करतेस, पण जिथे आपण राहिलो, जिथे आपण वाढलोय त्या गोष्टीला आपण कधी विसरू शकत नाही ना. ह्यांना कोण सांगेल. तर आता करवंद, काजू, आंबे, आंबे कैऱ्या अजून आल्या नसतील, जस्ट आता मुहूर्त आहेत आणि आता आम्ही पोचू एवढ्यामध्येच वरती.
हे बघा सगळी काही ना काय काही ना काय तुम्हाला दिसेलच की याच्यामध्ये राहिली आहे मी, वाढले आहे मी, खाल्लं आहे मी, तर मला त्या गोष्टी खूप भारी वाटतात, मस्त एकदम. चला आता डायरेक्टली वर गेलो ना आम्ही मंदिरामध्ये
तेवढं आत जाऊ.
की तुम्हाला, अरे बापरे तुम्हाला दाखवते, दमले. चला आता कोण शेती करत नाही, काय करत नाही, त्याच्यामुळे सगळीकडे तुम्ही बघाल ना तिकडे तुम्हाला जंगल दिसत असेल. इकडे आम्ही भरपूर कामं वगैरे सगळं भरपूर केलंय. आता आम्हाला वरती जायचं आहे मंदिरात. कुठे कंटाळा कधी आला मस्तपैकी गावाला फि गावाला फिरायला यायचं, बस सगळ्यात सुख कुठे नसतं. खाली मस्त चार पाच कपडे भरायचे, छानपैकी गावाला फिरायला यायचं, भारी एकदम. आणि गावी आल्यावरती व्हिडिओज करू वाटतात कारण स्पेस भरपूर असतो. आता वाजले असतील I think साडेपाच, तरी पण ऊन भरपूर आहे प्रमाणाच्या बाहेर. ही दोघं मागे चालतायत माझ्या आणि मी पुढे आहे. तिकडून आम्हाला मंदिर दिसत होता पण आता <laughs> तो दिसेना झालाय. आता वर जातो आम्ही, दिसला मंदिर. गोलू कसं वाटतंय?
एकदम भारी आहे.
ती चार आल्यापासून म्हणते दत्ताच्या मंदिरात जाऊया ना, जाऊया ना, जाऊया ना. म्हटलं चला आता लास्ट दिवस आहे, जाऊन येऊ. फायनली आम्हाला मंदिर भेटलेलं आहे आणि तुम्हाला मस्तपैकी व्ह्यू दाखवते. काय माहिती तुम्हाला तो स्पॉट होईल की नाही, पण दाखवते. ओ my God, कसला भारी दिसतो, भन्नाट एकदम मस्त एकदम. हे बघा, हा आहे इथे आंब्याचा पूल. बघा इकडे अशी घरं झालेत, ज्यांची जमीन ज्यांनी जमीन घेतलेली आहे त्यांनी पण छान केले. आता ही लोक आतमध्ये मंदिरामध्ये गेले आहेत आणि आपण पण दर्शन करून घेऊया. तुम्हाला पण मी दर्शन देते, चला.